Arvind Kejriwal यांनी अ, शरद पवार म्हणतात लोकशाही अजूनही जिवंत आहे, तुम्ही तिचं स्वागत करताय. तीन महिन्यापासून आतमध्ये होते, आता त्यांना बाहेर काढलं जातं आणि निवडणुकीच्या काळात.
तर तुम्हाला, अनिल देशमुखला आणि नवाब मलिकला यांना देखील आठ टाकले जातात.
Arvind Kejriwal हे दिल्लीचे मुख्यमंत्री अजूनही आहेत. त्यांना मुख्यमंत्री असताना अटक, आणखी दोन किंवा तीन मंत्री आहेत, सत्येंद्र जैन आहेत, आणखीन एक मंत्री आहेत, मनीष सिसोदिया आहेत. मुंबई महाराष्ट्रामध्ये काही खोट्या प्रकरणामध्ये काही लोकांना अडकवल्या ईडी आणि सीबीआय. या सगळ्यांना अरविंद केजरीवाल यांच्या सुटकेने चपराक मिळाली. अरविंद केजरीवाल यांच्याकडे विधानसभेत पूर्ण बहुमत, पूर्ण बहुमत. अरविंद केजरीवाल यांचा दोष इतकाच की देशाच्या राजधानीत नरेंद्र मोदी यांचा व त्यांच्या पक्षाचा त्यांनी वारंवार पराभव केला, पराजित केलं, त्यांना यश मिळू दिलं नाही. त्याच्यामुळे काही खोट्या प्रकरणाची उभारणी करून त्यांना अटक केली. जसं मला अटक केली, अनिल देशमुखांना अटक केली, खोटी प्रकरण. गेल्या काही वर्षापासून या देशामध्ये लोकशाहीचा एक डोंबाराचा खेळ सुरू आहे लोकशाहीच्या नावानं, आणि त्या डोंबाराच्या खेळामध्ये E D, C B I, income tax, police यांचा वापर केला जातो. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीला नरेंद्र मोदी यांची हुकुमशाही संपवण्याचा जनादेश दिला. त्यांना बहुमत नाकारलं ते ईडी आणि सीबीआयच्या गैरवापरामुळे. याच्यापासून ईडी सीबीआय सारख्या संस्था बोध घेणार आहेत का, हा आमचा पहिला प्रश्न. त्यात निवडणूक आयोग सुद्धा आलेला नाही. संपूर्ण घटनात्मक संस्था ज्या पद्धतीनं मोदी आणि शहांच्या कठपुतळी कळसूत्री बावल्यांप्रमाणे नाचताना दिसत होत्या, त्या विरोधात जनादेश आलेला आहे आणि नरेंद्र मोदींना बहुमतावरून खाली उतरवून कुबड्यांवरचं सरकार बनवण्यामध्ये त्यांना भाग पाडलेलं. आता मला खात्री आहे की अरविंद केजरीवाल यांच्या संदर्भात जी अटक दाखवली ती कशा प्रकारे बेकायदेशीर आहे, पुराव्याशिवाय आहे, हे न्यायालयानं सांगितलं. पीएमएलए कोर्ट, ईडीचं कोर्ट, जे माझ्या बाबतीत झालं होतं, पीएमएलए कोर्टानेच सांगितलं की बेकायदेशीर. यापासून तरी ईडी आणि सीबीआय बोध घेणार आहे का? नरेंद्र मोदी, अमित शहा बोध घेणार आहे?